महिन्याचं बिल ऑनलाईन करत जा घरून. कसं आहे, घरी एखादा मोठा मोबाईल असते कोणापाशी, तुम्ही ऑनलाईन मारलं की नाही तुमचे एक तर वीस रुपये तीस रुपये.
मोठे मोबाईल त्याला भरोसा येत नाही, नाही म्हणतात ते
हां, नाही नाही तसं काही नाही. बरं, आता आता मला सांगा, तुम्ही बिल भरून आले, तुम्हाला किती ड्यू ड्यू किती लागला तुम्हाला?
मी काय तसं नाही, तीस रुपये लागले.
तीस रुपये आगाव गेले तुमचे, म्हणजे फुकट गेले.
पेट्रोलचे वीस रुपये समजा, पेट्रोलचे वीस लावा तुम्ही, काम असलं तर बरं आहे समजा.
पेट्रोलचे वीस रुपये, असे मिळून तुमचे पन्नास रुपये आगाव गेलेत आणि टाईम वाया गेला.
आणि वाया टाईम आता कोणाला आहे, कोणाला टाईम आहे?
शेताकडले कामं सोडून तुम्ही अर्धापूरला गेल्या, हे असं आहे.
मला काय होते, खात्यावर काय राहते
अहो आता खरं पाहिजे की नाही, ऑनलाईन एक नाही. अहो बिल भरायला गेलं, पडलं गाडीहून, मला केवढ्या पडाले एक गोष्ट आहे समजा,
हां, तेच म्हणाल नाही का मी,
ते कसं खात्यावर मोदीचे देतात का ते तीस
दर महिन्याला ऑनलाईन भरत जा.
काहीच नाही.
म्हणजे ऑनलाईन भरण्याचा फायदा एक आहे की तुम्हाला रांगेमध्ये थांबायची गरज पडणार, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे दहा वीस रुपये वाचतात. हां, ऑनलाईन भरता ना आता इथून? हां, ओके. नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. आताच आपण पाहिलात की ऑनलाईन बिल भरण्यासाठी आम्ही लोकांना सांगत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता मित्रांनो, आमची आता लाईन फॉल्ट झालेली आहे. एल टी लाईन फॉल्ट काढण्यासाठी आम्ही शेताईनी हिंडत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, हा आमची डी पी आहे. हे पाहू शकता, फ्यूज काढल्यानंतर सुद्धा खालच्या साईडने मित्रांनो सप्लाय दाखवत आहे. याचा अर्थ कुठेतरी तारावर तार पडलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, फ्यूज टाकू देत नाही या जागी. हे पाहू शकता, दोन फेज ओके आहेत आणि तिसऱ्या फेजमध्ये मित्रांनो खालच्या साईडनं लाईन दाखवते. याचा अर्थ तारावर तार पडलेला आहे मित्रांनो. आता ते पाहण्यासाठी आता आम्ही पूर्ण एल टी लाईन मित्रांनो पोल टू पोल फिरणार आहोत. हे पाहू शकता अशा पद्धतीने. हे पाहू शकता, हे बल्ब लागलेला आहे मित्रांनो. फ्यूज काढल्यानंतर सुद्धा बल्ब लागत आहे मित्रांनो. कुठेतरी तारावर तार पडलेला आहे.
या दोन्हीमध्ये लागतो.
हे पाहू शकता, हे पाहू शकता, याच्यामध्ये फ्यूज नाही तरी पण
हम्म, याच्यामध्ये ना म्हणजे फ्यूज न टाकता यायला.
इकडे जरी फ्यूज टाकला ते याच्यात जातो.
करंट येत आहे मित्रांनो. आता फॉल्ट काढण्यासाठी आम्ही पोल टू पोल बघत आहोत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने ही लाईन आमची फिरलेली आहे पूर्ण शेताईने. फॉल्ट काढण्यासाठी आम्ही फिरत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पोल टू पोल जावं लागते मित्रांनो एल टीचा फॉल्ट बघण्यासाठी. हे पाहू शकता पूर्ण शेतांनी. हे पाहू शकता, हा रस्ता आहे मित्रांनो, पांदन रस्ता. पाहू शकता कशा पद्धतीचा रस्ता आहे मित्रांनो. रस्ता सुद्धा नाही मित्रांनो जाण्यासाठी. हे पाहू शकता, हे फॉल्ट बघण्यासाठी आम्ही जात आहोत. आणि हे पाहू शकता अशा पद्धतीने या जागी थोडा आम्हाला डाऊट आहे मित्रांनो. या जागी वायर कटलेला आहे, त्यामुळे हे वायर आम्ही कट करून ठेवत आहोत मित्रांनो.
हो, त्याला कट करू त्याला.
हे पाहू शकता अशा पद्धतीने हे वायर आम्ही आता कट करून ठेवू मित्रांनो.
अलग अलग केला का त्याला?
हे पाहू शकता,
हम्म, चला मागं कर.
हे कट केलेली आहे. हे पाहू शकता, थोडं पुढून घे त्याला. हे वायर भ्रष्ट झालेलं आहे मित्रांनो, यामुळे तिथे फ्यूज टाकू देत नाही. हे पाहू शकता अशा पद्धतीने, हे पाहू शकता. आणि स्टार्टरपाशी आम्ही चेक करत आहोत मित्रांनो.
सर वाटलं म्हणजे इकडे फाटी मिठी हाणायची, फाटी मिठी हाणायची.
हे पाहू शकता स्क्रूड्रायव्हरला वायर लावून जमिनीमध्ये घालून आर्थिंग तयार केली मित्रांनो येथे आम्ही.
हो मामाला होय ना, मामा काय झाडावर.
हे पाहू शकता अशा पद्धतीने आर्थिंग तयार करून चेक करत आहोत. आणि आता आमचं काम झाल्यानंतर मित्रांनो सबस्टेशनला आलो आहोत आम्ही परमिट घेण्यासाठी. आम्ही लाईनवर परमिट घेतलेला आहे मित्रांनो. परमिट घेऊन मित्रांनो आम्ही शॉर्ट केलेला आहे. हे पाहू शकता अशा पद्धतीने लाईन बंद करून ओपन केलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने. हे पाहू शकता मित्रांनो, हे ओपन झालेले आहेत कॉन्टॅक्ट, हे पाहू शकता. आणि काम झाल्यानंतर मित्रांनो हे पाहू शकता, हे आता एका फीडरवरचं आमचं काम झालेलं आहे. आणि झाल्यानंतर हे पाहू शकता, आल्यानंतर आम्ही हे परमिट वापस केलेलं आहे मित्रांनो. ऑपरेटर साहेब चालू करत आहेत आता फीडर. हे पाहू शकता आयसोलेटर मारलेलं आहे आणि हे इथून फीडर चालू करायचं असते मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने फीडर चालू झालेलं आहे मित्रांनो आता. हे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि शेअर केल्याशिवाय राहू नका मित्रांनो. धन्यवाद.